जय श्री माताजी. आज आपण एक अत्यंत अद्भुत अनुभव पाहणार आहोत, जो श्रीरामपूरच्या एका ताईंना मिळाला आहे. वीस मिनिटातच त्यांच्या अनेक वर्षापासून अडचणीत असलेले काम सहजतेने सुटले. हा अनुभव त्यांच्या जीवनात घडला आहे. तर ऐकूयात त्यांच्या तोंडून. जय श्री माताजी. जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
ताई, आता म्हणजे बीडवरून आणि अं, मुंबईवरनं आणि यवतमाळवरनं हे ताई लोक सगळं अं, आले तुमच्या इथं की ही पत्रिका घेऊन आलेत की तुम्ही उद्या जो कार्यक्रम आहे श्रीरामपूरमध्ये, म्हणजे वीस तारखेला कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायला त्या तुमच्याकडे आलेले आहेत.
हं. हो. वीस
तर येऊन फक्त वीस मिनिटं झालेत इ- इथं.
वीस मिनिटं झालेत. हो हो.
तर वीस मिनिटात तुम्हाला जो आता अनुभव आलेला आहे, तर तुम्ही सांगता का?
हो, मला असा अनुभव आला, मी माझे पैसे गुंतलेले होते. मी खूप प्रयत्न करीत होते, पैसे मागितले, दो- दोन तीन वेळेस मागितले, म्हणे हो देतो देतो.
हं.
पण ह्या लक्ष्मीचे पाऊल जसे आपल्या घरात येतात, जसे माझ्या शेतात या तुम्ही येऊन बसल्या भगिनी, माझ्या भगिनीच, आणि हे लक्ष्मीचे पाऊल काही तुम्ही आले आणि माझं लगेच होकार म्हणून निरोप आला, पैशाचं काम तुमचं होतंय.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तो अनुभव म्हणजे स्वतः लगेच मला अनुभव आला. मग खूप आनंद झाला माझा.
आणि तुम्हाला खूप आनंद झाला.
मी त्यांना साखर म्हणजे तोंडात काय करून काय नाही असं ते माझ्या म्हणजे लक्ष्मीचेच पाऊल माझ्या शेतात आले. आणि असं माझं खूप भरभराट व्हावं, एक मुलगा दोन मुली, नातवंड सुना, खूप भरभराट व्हावा, एवढेच लक्ष्मीचे पावलं माझ्या आनंदानं शेतीत आले, एवढंच चांगलं अनुभव.
हा हा हा. हा हा. हं, हं. हं, हं, हं. हा, खूपच तुम्हाला हा.
मी पंढरीच्या वाऱ्या करते, तो अनुभव मला आला.
हं, हं. पण आता तुम्हाला जो वीस मिनिटात अनुभव आला तर तुम्ही सांगितला, तर तुम्ही आता वीस तारखेचा जो कार्यक्रम आहे, श्री माताजी निर्मला देवीजींचा जो श्रीरामपूरमध्ये कार्यक्रम आहे, तर तुम्ही तुम्ही त्या कार्यक्रमाला हजर राहणार.
अं? हा अनुभव येईन, तो नक्की आवर्जून मी येईन, हजर राहणार. हम्म.
खूपच अं, म्हणजे छान अनुभव आला.
छान अनुभव, लगेच अनुभव आला मला. संध्याकाळचा अनुभव म्हणजे एकदम लक्ष्मी यायचा टाईम, हा अनुभव लगेच स्वतः आनंद एकदम झाला.
वा वा वा, खूप सुंदर.
हो. हा, जय श्री माताजी.
जय श्री माताजी.